मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांना आता वर्षाला 3 गॅस मोफत मिळणार आहेत आणि यासाठी पात्रता काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. कारण खूप जणांच्या मनात कन्फ्युजन आहे की प्रत्येक महिलेला, प्रत्येक कुटुंबालाच ह्या योजनेचा लाभ मिळेल, तर असं नाही आहे. ह्याच्यात काही पात्रता दिलेल्या आहेत शासन निर्णयांमध्ये, ते तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळेल असं नाही आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला समजवून जी काही पात्रता आहे या योजनेची तर ती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण पुढच्या ज्या काही नवीन अपडेट्स येणार आहेत ते तुम्हाला सर्वात प्रथम कळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्याच्यामध्ये पहिली पात्रता आहे ती म्हणजेच जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावानं घेतलेलं आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर का गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावाने असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर दुसरी पात्रता आहे ती म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेमार्फत जर का तुमच्या कुटुंबात महिलेला गॅस कनेक्शन मिळालं असेल तर त्या महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. त्यानंतर येथे तिसरी अट दिलेली आहे, एका कुटुंबातील फक्त एका रेशन कार्डमधूनच एका महिलेला हा लाभ मिळणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, जे काही एका कुटुंबातील फक्त एकाच रेशन कार्डमधून एका महिलेला लाभ घेता येणार आहे. चौथी अट व पात्रता आहे आता Ladki bahin yojana मार्फत ज्या महिलांना लाभ मिळत असेल अशा सर्व महिला या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. पण त्यासाठी अट काय आहे ते आपण पाहूयात. त्या महिलेच्या नावावर एक गॅस कनेक्शन असणं आवश्यक आहे. जर एखाद्या महिलेला Ladki bahin yojana मार्फत लाभ मिळत असेल परंतु गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावावर आहे, अशा परिस्थितीत त्या महिलेला लाभ मिळणार नाही या योजनेचा. लक्षात ठेवा मित्रांनो, जर पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच काही जण कमेंट्स करतील की महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन नाही, पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन आहे, तर आम्हाला लाभ मिळेल का? तर लक्षात ठेवा, अशा परिस्थितीत तुम्हाला लाभ मिळणार नाही. तसेच महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन आहे परंतु ते गॅस कनेक्शन उज्ज्वला गॅस योजनेमार्फत मिळालेलं नाही, तरी त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. परंतु Ladki bahin yojana मार्फत लाभ मिळत असेल, पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तर लाभ मिळणार नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, पुरुषाच्या नावावर जर गॅस कनेक्शन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. खूप जण कमेंट्स करून विचारतीलच की पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन आहे, आम्ही ते महिलेच्या नावावर उतरवून घेतलं तर चालेल का? असं काही चालणार नाही. लक्षात ठेवा, जे काही तुमचं आधीच गॅस कनेक्शन आहे पुरुषांच्या नावावर, ते जर तुम्ही महिलेच्या नावावर जर करायला गेलात तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ह्या शासन निर्णयामार्फत 1 जुलै 2024 पर्यंत ज्या महिला लाभार्थी या योजनेसाठी पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर का तुम्ही असं करत असाल, 1 जुलै 2024च्या नंतर तुम्ही तुमचं रेशन कार्ड विभक्त करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा विचार करण्याचा प्रयत्न करत असाल, तर आता काही जण काय करतील, एका रेशन कार्डमध्ये दोन महिलांच्या नावावर जर का गॅस कनेक्शन असेल तर ते काय करतील, रेशन कार्ड विभक्त करण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही असं केलं तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. हे स्पष्टपणे येथे दिलेलं आहे. यापूर्वी जर का त्या महिलेच्या नावावर जर का गॅस कनेक्शन असेल तर त्या महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्यानंतर अजून काही जण काय करतील, पुरुषाच्या नावावर जर का कनेक्शन असेल तर ते महिलांच्या नावावर ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्या परिस्थितीत सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, कारण येथे दिलेलं आहे की 1 जुलै 2024 पर्यंत ज्या महिला येथे पात्र राहतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ही होती या योजनेची संपूर्ण पात्रता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अजून काही शंका असेल तर कमेंट करा. पुढे अजून काही नवीन अपडेट्स आली तर मी व्हिडिओ बनवेल. चॅनलवरती नवीन आला असाल तर लाईक करून व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.